जय महाराष्ट्र. काल पुणे महानगरपालिका निवडणुकीचे निकाल लागले आणि शिवसैनिक म्हणून आम्हाला ते निकाल मान्य नाहीत. काळजी करू नका, हा व्हिडिओ EVM बद्दलचा किंवा निवडणुकीमधील घोळाबद्दलचा नाहीये, तर हा व्हिडिओ आहे शिवसेनेच्या पुणे शहर अकार्यक्षम नेतृत्वाबद्दलचा. पुणे शहर शिवसेनेच्या नेतृत्वाने शिवसेना, पुण्यातली शिवसेना ही काँग्रेस आणि भाजपला विकली आहे, अक्षरशः विकली. काँग्रेससोबत युती होती ना, मग का बरं जिथं जिथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार होते त्या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांनी फॉर्म भरले? का झालं असं? का नाही काँग्रेसच्या शहर नेतृत्वाला तुम्ही खडसावून सांगितलं की जिथं जिथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार आहेत तिथून तुम्ही फॉर्म विथड्रॉ करा म्हणून? का नाही करू शकलात तुम्ही हे? ते जर केलं असतं तर चित्र थोडं तरी वेगळं दिसलं असतं. तुम्ही नीट बघा, 2017च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे 9 नगरसेवक होते, काँग्रेसचे 9 नगरसेवक होते आणि आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा फक्त 1 नगरसेवक निवडून आलाय आणि काँग्रेसचे 15. काँग्रेसनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पुरेपूर वापर करून घेतला आणि काँग्रेसला ती वापर करून घेण्याची मुभा दिली पुण्यातल्या शिवसेनेच्या शहर नेतृत्वाने. आम्ही सुरुवातीपासून म्हणत होतो की काँग्रेसच्या नादाला लागू नका. जर मुंबईमध्ये ठाकरेंची युती झाली, मनसे आणि शिवसेनेची युती, तर इथं देखील तेवढीच होऊ द्या. पण नाही ऐकले. परिणाम काय झाला? कित्येक ठिकाणी शिवसेनेचे पॅनल सुद्धा पूर्णपणे उभे नव्हते. बरं, काँग्रेसने प्रत्यक्षात खरंच मदत केली का शिवसेनेच्या उमेदवारांना तेही माहिती नाही. जिथं खरंच काँग्रेसचे 2 आणि शिवसेनेचे 2 असे उभे राहिले तिथं, कारण आकडेवारीवरून तर तसं दिसतच नाहीये. कारण काँग्रेसच्या उमेदवारांना, पराभूत झालेल्या उमेदवारांना जेवढी मतं मिळाली आहेत त्यापेक्षाही कमी मतं ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांना मिळालेली आहेत. म्हणजे काँग्रेसनी इमानदारीने युतीचं, आघाडीचं काम केलेलं नाही हे स्पष्ट होत आहे. मग कशासाठी तुम्ही काँग्रेससोबत गेलात? का नाही तुम्ही कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर केलात? हा पराभव जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झालाय हा भाजपने नाही केलेला, हा शहर नेतृत्वाने केलेला आहे. हा गेला जाऊ दे, तो गेला जाऊ दे, अरे किती तुम्ही किती लोक घालवलीत आणि कशासाठी घालवलीत? स्वतःच्या स्वार्थासाठी. बरं, स्वतःचा स्वार्थ देखील नीट साधून घेतला नाही.
आज जर शिवसेना आणि मनसेनी पूर्णपणे ताकदीने निवडणूक लढवली असती तर चित्र काहीसं वेगळं दिसलं असतं. EVM मधला घोळ, निवडणूक प्रक्रियेमधला घोळ हा विषय वेगळा आहे. हा विषय न्यायालयात जाऊन बोलण्याचा आहे आणि न्यायालयात आपण असं बोलू शकत नाही की आम्ही निवडणूक हारलोय म्हणून आम्ही आक्षेप घेतो. तिथल्या काही टेक्निकल गोष्टी त्या मांडाव्या लागतील, त्या मांडू आपण. पण संघटनेमध्ये जर अशा पद्धतीचं शहर नेतृत्व असेल तर तुम्ही कितीही निवडणुकांमधले घोळ सुधारले तरी देखील त्याचा उपयोग होऊ शकत नाही. त्यामुळे पुण्यात शिवसेनेची ताकद आहे. आजही पुण्यामध्ये निष्ठावंत शिवसैनिक आहेत. ताकद नाही अशातला भाग नाहीये, पण त्या ताकदीसोबत जोड हवी आहे कार्यक्षम शहर नेतृत्वाची, ज्याचा अभाव आज पुणे शहर शिवसेनेमध्ये आहे. ही वस्तुस्थिती आहे, ही नाकारून चालणार नाही. आणि त्यामुळंच आगामी काळात पुण्यात जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला उभारी हवी असेल तर चांगलं शहर नेतृत्व, चांगले शहर प्रमुख या पुण्यातल्या शिवसेनेला मिळाले पाहिजेत, तरच पुण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुन्हा एकदा पूर्ण ताकदीने पेटून उठेल. आणि आम्ही आजही ठाकरेंसोबत आहोत. या पराभवांनी काही फरक पडत नाही. शिवसेनेने तशी सत्ता फार कमी अनुभवली, म्हणजे राज्यात तर सत्ता 95 आणि 2014 त्याच्यानंतरचा काही काळ सोडला तर सत्ता नव्हतीच, तर आणि पुण्यात तर त्याहून कमी होती. त्यामुळं सत्ता असली काय सत्ता नसली काय याचा फरक शिवसेनेला पडत नाही. आम्ही जनतेसाठी काम करत राहू, काम करत राहणार. जनतेचे प्रश्न आम्ही मांडत राहू, मांडत राहणार. आणि त्यासाठी जो काही सनदशीर मार्ग आहे तो आम्ही अवलंबवू कायमच. पण पुण्यातलं शहर नेतृत्व शिवसेनेचं बदललं पाहिजे आणि शिवसैनिकांच्या मनातलं शहर नेतृत्व या पुणे शहर शिवसेनेला मिळालं पाहिजे. जय महाराष्ट्र.